सांगोला शहरात बॅनर फाडल्याप्रकरणी पोलिसांनी नऊ जणांवर गुन्हे दाखल केलेत. यापैकी चौघांना अटक करून न्यायालयात हजर केले असता त्यांना न्यायालयाने कोठडी सुनावली आहे. सदरची घटना ही गुरुवार अठरा एप्रिल रोजी रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास सांगोला शहरात घडली आहे. याबाबत रामचंद्र सुरेश बनसोडे, राहणार भीमनगर सांगोला, यांनी सांगोला पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दीपक उर्फ गुंड्या खटकाळे, राहणार वासू, तालुका सांगोला, अक्षय पवार, राहणार आलेगाव, तालुका सांगोला, मयुरेश गुरव, महेश चौधरी, संतोष भोसले, राहुल देवकर, चैतन्य कोवाळे, सर्वजण राहणार सांगोला यांच्यावर सांगोला पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल केलेत. या घटनेची नोंद सांगोला पोलीस ठाण्यात झाली असून घटनेचा तपास मंगळवेढा उपविभागीय अधिकारी विक्रांत गायकवाड हे करत आहेत.